उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराच्या अंगावर एका तरुणानं नोटा उधळल्याची घटना नागपूरच्या कामठीत घडली आहे. या संबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यात संबंधित उमेदवार नोटा उधळणाऱ्या तरुणाला आपुलकीनं जवळ घेत असल्याचं दिसून येतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शहाजहां शफावत अन्सारी हे कामठी नगर परिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. त्यांची शुक्रवारी रात्री सभा झाली. या सभेत ते भाषण देत असताना एका तरुणाने अचानक त्यांच्याकडे जात त्यांच्या अंगावर नोटा उधळल्या. आता निवडणूक आयोग या प्रकरणी काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
भाजप आमदार सुरेश धस यांच्याकडून आपल्या जीवाला धोका असल्याचा दावा सुप्रसिद्ध विधिज्ञ असीम सरोदे यांनी केलाय. त्यांनी धस यांच्या एका कथित 1000 कोटी रुपयांच्या जमीन घोटाळ्याचा दाखला देत हा दावा केलाय. सरोदे म्हणाले, राम खाडे यांनी सुरेश धस यांचे 1000 कोटींची जमीन हडप केल्याचे प्रकरण बाहेर काढले होते. हे प्रकरण माझ्याकडे होते. मी काही दिवसांपूर्वीच खाडे यांना काळजी घेण्याची सूचना केली होती. त्यानंतर त्यांच्यावर प्राणघातक असा हल्ला झाला. आता सुरेश धस यांच्याकडून माझ्या जीवालाही धोका आहे. धस यांच्या मदतीने व पुढाकाराने देवस्थानची हजारो एकर जमीन खाजगी मालमत्ता असल्यासारख्या वळवून घेण्यात आल्या. त्यानंतर त्याच्यावर प्लॉट पाडण्यात आले, त्यांची विक्रीही करण्यात आली. असा एक खूप मोठा आर्थिक घोटाळा झाला असल्याचे राम खाडे यांचे म्हणणे होते.
नांदेड शहरात गुरुवारी प्रेमसंबंधाला विरोध असल्यानं सक्षम ताटे या तरुणाची त्याची प्रेयसी आचल मामिलवाड हिच्या वडील आणि भावाने गोळ्या झाडून व फरशीने ठेचून निर्घृण हत्या केली आहे. जुनागंज भागात ही घटना घडली. सक्षम आणि आचल यांचे प्रेमसंबंध आचलच्या कुटुंबियांना मान्य नव्हते. हत्येनंतर सक्षमच्या अंत्यसंस्कारावेळी आचलने मृतदेहासमोर लग्नाचे विधी केले. तिने कपाळावर सक्षमच्या नावाचं कुंकू देखील लावलं आणि माझे वडील आणि भाऊ हारले, मरूनही माझा प्रियकर जिंकला अशी भावनिक प्रतिक्रिया तिने यावेळी दिली. पोलिसांनी आचलचे वडील गजानन मामिलवाड, साहिल मामिलवाड यांच्यासह 5 आरोपींना अटक केली आहे. या घटनेमुळे नांदेडमध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
तेलंगणा राज्यातून जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथील लग्न समारंभासाठी निघालेले पाटील दाम्पत्य बुलढाणा जिल्ह्यात रहस्यमयरित्या बेपत्ता झाले होते. त्यांच्या बेपत्ता होण्याची तक्रार नांदुरा पोलिसात दाखल झाल्यानंतर शोध मोहीम सुरू झाली. खामगाव मलकापूर दरम्यान महामार्गावरील वडनेर भोलजी नजीक एका विहिरीत एक कार आढळून आली. क्रेनच्या साहाय्याने ही कार बाहेर काढल्यानंतर आतमध्ये पद्मसिंग दामू पाटील आणि त्यांची पत्नी नम्रता यांचे मृतदेह आढळले. 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या या दाम्पत्याचा अशा प्रकारे अंत झाल्याने एकच खळबळ उडालेली आहे. हा केवळ अपघात आहे की घातपात याचा तपास पोलीस करत आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील टाकवडे येथे एका शिक्षकाला महिलेसोबत अनैतिक संबंध ठेवणं चांगलंच महागात पडलंय. शुक्रवारी सायंकाळी महिलेच्या घरी अनैतिक संबंधातून नातेवाईकांनी इचलकरंजीतील एका शाळेतील शिक्षकाला रंगेहात पकडलं. संतापलेल्या नातेवाईकांनी त्याला बेदम मारहाण करून नग्न अवस्थेत दोरीने बांधून घरात बंद केलं. घटनेची माहिती मिळताच गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. रात्री उशिरा शिरोळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन शिक्षकाची सुटका केली आणि त्याला ताब्यात देखील घेतलं. शिक्षकाविरुद्ध आता गुन्हा दाखल करण्यात आलाय.
श्रीलंकेत विध्वंस घडवून आणल्यानंतर डिडवा चक्रीवादळ वेगाने भारताच्या दिशेने सरकत आहे. हे चक्रीवादळ 30 नोव्हेंबर रोजी तामिळनाडू पॉंडिचेरीच्या किनाऱ्यावर धडकणार असल्याचा इशारा हवामान खात्याने दिला. चक्रीवादळामुळे तामिळनाडू आणि पॉंडिचेरीच्या किनारी भागात जोरदार वाऱ्यांसह मुसळधार पाऊस सुरू झालाय. चेन्नई विमानतळावरील 54 विमानांची उड्डाणे रद्द करण्यात आली आहेत. तसेच पॉंडिचेरीतील शाळा महाविद्यालयांना देखील सोमवारपर्यंत सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. एनडीआरएफच्या 14 तुकड्या किनारी जिल्ह्यांमध्ये तैनात करण्यात आल्या आहेत. श्रीलंकेत या वादळामुळे आतापर्यंत 123हून अधिक लोकांचा मृत्यू झालाय.
नॅशनल हेराल्ड मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात दिल्लीच्या राऊस अव्हेन्यू कोर्टाचा निर्णय तिसऱ्यांदा पुढे ढकलण्यात आलाय. Prevention of Money Laundering Act अंतर्गत दाखल केलेल्या ईडीच्या आरोपपत्राची दखल घ्यावी की नाही याचा निर्णय आता 16 डिसेंबर रोजी होणार आहे. या आरोपपत्रात सोनिया गांधी, राहुल गांधी, सॅम पित्रोदा आणि अन्य वरिष्ठ काँग्रेस नेत्यांची नावं आहेत. ईडीने असोसिएटेड जर्नल्स लिमिटेडशी संबंधित आर्थिक गैरव्यवहाराचा आरोप केलाय. यापूर्वी ईडीने 661 कोटींची मालमत्ता जप्त करण्याची नोटीस जारी केली होती. भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांच्या याचिकेवरून 2012 पासून हे प्रकरण कोर्टात आहे.
आधार कार्डमध्ये नोंदणीकृत मोबाईल नंबर बदलण्याची प्रक्रिया आता खूप सोपी होणार आहे. Unique Identification Authority of India लवकरच एक नवीन डिजिटल सेवा सुरू करणार आहे, ज्यामुळे वापरकर्ते घरबसल्या मोबाईल नंबर अपडेट करू शकतील. या नवीन नियमानुसार आधार ॲपवर OTP पडताळणी आणि चेहऱ्याची पडताळणीद्वारे ही प्रक्रिया पूर्ण करता येईल. यासाठी कोणत्याही कागदपत्रांची किंवा आधार केंद्राला प्रत्यक्ष भेट देण्याची गरज नसेल. UIDAIच्या नवीन आधार ॲपवर हा बदल करता येईल आणि यासाठी तुम्हाला 50 रुपये शुल्क लागेल. ही सुविधा ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि दुर्गम भागात राहणाऱ्या लोकांसाठी अत्यंत सोयीस्कर ठरणार आहे.
बीसीसीआयने रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीच्या पुढील भूमिकेवर स्पष्टता आणण्यासाठी 6 डिसेंबरनंतर महत्त्वाची बैठक ठरवली आहे. या बैठकीत मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर आणि मुख्य निवडकर्ता अजित आगरकर सहभागी होतील. 2027 वन डे वर्ल्ड कपच्या तयारीचा रोडमॅप तयार करणं हा बैठकीचा उद्देश आहे. बीसीसीआयने दोघांना फिटनेस राखण्यासाठी देशांतर्गत क्रिकेट खेळण्याचा सल्ला दिलाय. तसेच रोहितने सार्वजनिक विधान करणं टाळावं आणि आक्रमक फलंदाजीवर लक्ष केंद्रित करावं अशी टीम मॅनेजमेंटची अपेक्षा आहे.
टीव्ही शो बिग बॉस 19 मधून स्पर्धक अंशुर कौर आणि शहबाज बदेशा एविक्ट झाले आहेत. बिग बॉसशी संबंधित अपडेट्स देणाऱ्या एका एक्स अकाउंट म्हणजेच बीबी तकने असा दावा केलाय. बीबी तकने एक ट्विट केलंय, त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की अंशुर कौरला बिग बॉस 19च्या घरातून बाहेर काढण्यात आले आहे, कारण तिने घराचे नियम मोडले आणि टास्क दरम्यान तान्या मित्तलला जाणून बुजून मारले. तसेच शहबाजला कमी मते मिळाल्याने शोमधून बाहेर काढण्यात आले आहे.